नमस्कार मंडळी, मी Chandrakant Joshi. आपण माझ्या VIVIDHA या चॅनेलच्या माध्यमातून हा व्हिडिओ पाहत आहात. यावर्षीचा दीपोत्सवाचा सण अर्थात दीपावली अगदी 2 दिवसावर आली आहे आणि सर्वत्र खरेदी आणि फराळाची धामधूम सुरू आहे. घराचे सुशोभीकरण, रांगोळ्या, आकाशकंदील आणि दिव्यांची आरास हे सर्व सुरू झालेलं आहे. दीपावलीमधील लक्ष्मीपूजन हा सर्वांचा महत्त्वाचा आणि आवडीचा दिवस. या दिवशी भाविक आणि विशेषतः व्यापारी लक्ष्मीपूजन मोठ्या आनंदात आणि धामधुमीत करत असतात. आपण पंचांगात जर बघितलं तर याच लक्ष्मीपूजनाला जोडून लक्ष्मी कुबेर पूजन आणि अलक्ष्मी निस्सारण असे दोन शब्द लिहिलेले दिसतात, पण त्याकडे फारसं कोणाचं लक्ष जातंय असं दिसत नाही. म्हणून मी आपणा सर्वांचं लक्ष तिकडे वेधण्यासाठी हा व्हिडिओ केला आहे. लक्ष्मीपूजनाबरोबरच कुबेर पूजन आणि अलक्ष्मी निस्सारण म्हणजे काय ते आपण पाहूया. घरात नेहमी लक्ष्मीचा वास राहावा, आलेली लक्ष्मी स्थिर राहावी, सर्वांना आनंद, सुख, शांतता लाभावी म्हणून लक्ष्मीपूजन केलं जातं हे सर्वांना माहीत आहे. यात एक गोष्ट सांगावीशी वाटते की अलीकडे काही सण आपले आले की त्या विशिष्ट देवतांचं पूजन कधी करावं याबद्दल वेगवेगळ्या उलटसुलट विचारांचे व्हिडिओ यायला सुरुवात होते. मग लोक संभ्रमात पडतात आणि हे पूजन नक्की कधी करावं याबद्दल विचारणा करू लागतात. आता उदाहरण द्यायचं झालं तर भाद्रपद महिन्यातील गणेश प्रतिष्ठापना, गौरी आवाहन, तसेच नवरात्रातील अष्टमी होम आणि आता दीपावलीमधील लक्ष्मीपूजन याबद्दल मला असं सांगावंसं वाटतं की आपण परंपरागत पंचांगात, उदाहरणार्थ दाते पंचांग, कालनिर्णय पंचांग यामध्ये सांगितलेल्या माहितीच्या आधारेच त्या त्या महिन्यातील देवताचे पूजन करत आलेलो आहोत आणि ते तसेच सुरू ठेवावे असं मला वाटतं. पंचांगातील पूजनाची माहिती तसेच मुहूर्त हे शास्त्राच्या आधारे दिलेले असतात आणि जर कुठे संदिग्धता असेल तर त्याबद्दल विशेष खुलासाही केलेला असतो. त्यामुळे आपण पंचांग किंवा कालनिर्णय कॅलेंडर यामध्ये दिलेल्या सूचनांनुसारच पूजन करावं आणि निश्चिंत राहावं असं मला वाटतं.
मीडियामधील व्हिडिओमुळे अजिबात गोंधळून जाऊ नये. तर यावर्षीचं लक्ष्मीपूजन हे मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6:10 ते रात्री 8:40 या वेळेत करावं अशी माहिती दाते पंचांगात दिलेली आहे. तसेच त्याबद्दलचा जादाचा खुलासा पृष्ठ क्रमांक 86वर पण दिलेला आहे, तो आपण पाहू शकता. दाते पंचांगात लक्ष्मीपूजनाबरोबरच कुबेर पूजन आणि अलक्ष्मी निस्सारण असं लिहिलेलं आहे. तर वास्तविक हे दरवर्षीच्या पंचांगात आपल्याला पाहायला मिळेल, पण ते आपण लक्षात घेत नाही. कुबेर ही संपत्तीचं रक्षण करणारी देवता आहे, म्हणून आलेल्या लक्ष्मीचं रक्षण करावं यासाठी लक्ष्मीबरोबरच कुबेराचं पूजन सांगितलेलं आहे. कुबेराचा टाक किंवा मूर्ती आणून त्याची पूजा करतात. कुबेर यंत्राची पण पूजा करण्याची आपल्याकडे पद्धत आहे. काही जण कुबेराची प्रतिमा तिजोरीमध्ये कायम ठेवून देतात. अर्थात हा सर्व श्रद्धेचा भाग झाला, तरी पण जर आपण लक्ष्मीपूजन करत असाल तर लक्ष्मीबरोबर कुबेर पूजन मात्र अवश्य करावे. कुबेराची प्रतिमा जरी नाही आणली तरी चालेल, सुपारीमध्ये कुबेराचं आवाहन करून आपण कुबेराची पूजा करू शकता. आता अलक्ष्मी निस्सारण म्हणजे काय ते बघूया. अलक्ष्मी ही लक्ष्मीची मोठी बहीण आहे असं म्हटलं जातं आणि अलक्ष्मी ही दारिद्र्य, दुर्भाग्य आणि नकारात्मकतेची देवता आहे असं मानलं जातं. या अलक्ष्मीचं निस्सारण म्हणजे घरातून दारिद्र्य, अशुद्धता आणि नकारात्मकता बाहेर काढण्याची एक प्रथा आहे जी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केली जाते. आणि या परंपरेनुसार घराची पूर्णपणे साफसफाई करून कचरा बाहेर फेकून दिला जातो. याचं प्रतीक म्हणून घरातून अशुभाची देवी अलक्ष्मी बाहेर काढली जाते आणि देवी लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी जागा तयार केली जाते. म्हणून <clears throat> लक्ष्मीपूजनाच्या रात्री म्हणजे अमावास्येच्या मध्यरात्री प्रतिकात्मक म्हणून घराची साफसफाई करून कचरा घराबाहेर टाकला जातो. यालाच अलक्ष्मी निस्सारण असं म्हणतात. या प्रथेचा उद्देश घरातून सर्व नकारात्मकता आणि दारिद्र्य बाहेर काढून सकारात्मक ऊर्जा आणणे हा आहे.
म्हणून <clears throat> लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीबरोबर कुबेर पूजन आणि अलक्ष्मी निस्सारण असा शास्त्रार्थ पंचांगात दिलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि तो शास्त्रार्थ आपल्याला सांगावा म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. तसेच चॅनेलला जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.